रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे यांनी भ्रष्ट मार्गाचा वापर करत लोकसभा निवडणुकीत विजय मिळवलाय. त्यामुळे नारायण राणे यांची निवड रद्द करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार Vinayak raut यांनी केली आहे. तसंच राणे यांच्यावर पाच वर्ष निवडणूक लढवण्यापासून आणि मतदान करण्यापासून बंदी लादण्यात यावी अशी मागणीही राऊत यांनी केली आहे. Advocate Asim Sarode, advocate Kishor Varak, advocate Shriya Awale यांच्यामार्फत निवडणूक आयोगाला पाठवलेल्या नोटिशीत राऊत यांनी ही मागणी केली आहे. भाजपने नारायण राणेंना लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवल्यानंतर राणे कुटुंबाने विजयासाठी सर्वस्व पणाला लावलं होतं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात राणे विरुद्ध ठाकरे गटाचे Vinayak raut असा सामना होता. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि राणेंनी राऊत यांचा पराभव केला. मात्र राणेंचा विजय हा दमदाटी आणि पैशांच्या जोरावर झाल्याचं शिवसेना नेते आणि माजी खासदार Vinayak raut यांनी म्हटलंय. तेव्हापासूनच राणे व राऊत यांच्या आरोप प्रत्यारोप सुरू असून राऊत यांनी आता ही नवी मागणी केली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने सात दिवसात या नोटीसवर उत्तर द्यावे अशी अपेक्षा आहे. तसेच भ्रष्टाचाराचा वापर करून निवडून आलेल्या नारायण राणे यांच्या निवडून येण्याला उच्च न्यायालयात याचिका दाखल करून आव्हान करण्यात येईल असं माजी खासदार Vinayak raut म्हणाले. अनेक ठिकाणी मोकळ्या व पारदर्शक वातावरणात मतदान व मतमोजणी झाली नाही. निवडक पद्धतीने भ्रष्टाचार करून देणे, भाजपच्या लोकांनी केलेला भ्रष्टाचार व बेकायदेशीरतेकडे दुर्लक्ष करणे असे प्रकार काही निवडणूक निर्णायक अधिकाऱ्यांच्या मदतीने करण्यात आले. हे वास्तव लोकशाही यंत्रणेचा गैरवापर दाखवणारे आहेत व त्याबाबत नागरिक म्हणून भारतावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाने चिंता व्यक्त करावी अशी परिस्थिती असल्याचं ॲडव्होकेट आसिम सरोदे म्हणाले आहेत.